शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण खास घेऊन आलेलो आहोत आपल्यासाठी. पाठीमागे म्हणजेच आपण जर पाहिलं 2025च्या एंडला TET झाली, त्यानंतर आता या महिन्यामध्ये म्हणजे 8 तारखेला CTET झाली. मित्रांनो, या दोन्ही परीक्षा झाल्या, काहींना यामध्ये यश मिळालं असेल, त्यांचं आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं हार्दिक अभिनंदन करूयात. तसेच त्यानंतर काही जण काही मार्क्सवरून गेलेले असतील, परंतु त्यांनी हतबल होण्याचं काही कारण नाही, कारण TET लवकरच परत एकदा आपल्यासाठी येणार आहे. मित्रांनो, आपल्या ऐकण्यामध्ये किंवा वाचनामध्ये असं आलेलं आहे की येत्या जूनमध्ये ही TET 2026 येत आहे. परंतु मित्रांनो, आपण आणखीही त्यावर खात्रीशीर आहोतच असं नाही, परंतु आपण गृहीत धरूयात की येऊ शकते आणि त्यासाठी आपल्याला कमीत कमी आपल्याला हा मास्टर प्लॅन करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण काय करतोय की परीक्षा जवळ आल्यानंतर अभ्यासाला लागतो, तर तसं न करता आपण सातत्य ठेवूयात अभ्यासामध्ये आणि सातत्य ठेवून नियमितपणे आपण थोडा थोडा का होईना आपण अभ्यास करू आणि या परीक्षेला आपण क्रॅक करूयात. जाऊयात पुढे आणि पाहूयात आजचा हा व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओ आम्ही घेऊन आलेलो आहोत Maha TET 2026 4 महिन्यांचा मास्टर प्लॅन. मित्रांनो, या ठिकाणी आपण कुणाकडूनही म्हणजे फीस वगैरे गोळा करण्याचं काम करत नाहीत या प्लॅनमध्ये. हा प्लॅन म्हणजे तुमच्यासाठी आहे. कशा पद्धतीनं स्ट्रॅटेजी करायची, कशा पद्धतीनं नियोजन करायचं, ते नियोजन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. मित्रांनो, आपल्याकडे इथून पुढे कमीत कमी 4 ते 5 महिन्यांचा कालावधी आहे आणि या ठिकाणी आपले जे शिक्षक बांधव आहेत हे 100% उत्तीर्ण व्हावेत यासाठी एक रिझल्ट ओरिएंटेड ॲक्शन प्लान आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो बघा, या ठिकाणी पाहूयात, कालावधी आहे फेब्रुवारी ते जून असं आपण या ठिकाणी समजूयात. कदाचित ती जूनच्या पुढेही जाऊ शकतं किंवा ही डेट मात्र फिक्स नाही, हीच डेट आहे किंवा हाच महिना आहे असं आहे का, तर हेही आपण सांगू शकत नाही किंवा त्याची आपण पुष्टी करत नाहीत. हे फक्त एक आपण कुठेतरी वाचलेलं आहे किंवा कुठेतरी ऐकलेलं आहे, त्या अनुषंगानं आपण हे या ठिकाणी काय करतोय की सांगतोय की या वेळेपर्यंत येऊ शकते परीक्षा, म्हणून आपल्याला हा 4 महिन्याचा कालावधी आपल्यासमोर आपण धरायला हरकत नाही.
तर बघा, आम्ही या ठिकाणी 4 फेजमध्ये या प्लॅनची विभागणी केलेली आहे. पहिला फेज आपण बघूयात आता उर्वरित थोडक्यात फेब्रुवारी आणि 15 मार्च इथपर्यंतचा, म्हणजे एक महिन्याचा हा कालावधी आपण आहे असं समजूयात. सुरुवातीचे काही दिवस यामध्ये मग ह्या फेजमध्ये काय आहे, पायाभरणी आणि अभ्यासक्रम थोडक्यात समजून घेणं. सुरुवातीचे काही दिवस विद्यार्थ्यांना परीक्षेच्या स्वरूपाशी आपण जुळून घेतलं पाहिजे, कारण जुळून घेतलं तरच आपल्याला नेमकं सिलेबस काय आहे, परीक्षेचं स्वरूप कसं आहे हे आपल्याला समजेल. आपण आतापर्यंत मागच्या परीक्षाही दिलेल्या आहेत, त्यामुळे अनुभव आपल्याकडे आलेला आहे. परंतु आता फक्त अभ्यासाशी आपण एकनिष्ठ होऊयात, अभ्यासासोबत आपण मैत्री करूयात आणि जेणेकरून आपल्याला ही येणारी जी TET असेल ही TET आपली क्रॅक होणार, ही TET आपण पात्र होणार असा आपण या ठिकाणी संकल्प करायला पाहिजे आणि हा संकल्प तुम्ही प्रत्येकानं या ठिकाणी केला पाहिजे. जाऊयात, बघूयात मग आता याचा अभ्यासक्रम आणि जुन्या प्रश्नपत्रिकाविषयी नेमकं काय आहे. तर बघा, 2013 पासून 2024 पर्यंतच्या ज्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण आपण करायचे आहे. यासोबत कोणत्या घटकावर किती प्रश्न येतात हे आपण समजून घ्यायचं आहे. त्याशिवाय आपण अभ्यास सुरू करायचा नाही, कारण हे समजलं तरच आपल्याला काय होईल की अचूक पद्धतीनं अभ्यास आपल्याला करता येईल. त्यानंतर बघा, स्टेट बोर्डची जे पुस्तके आहेत तर हे बघा, पेपर 1 साठी इयत्ता पहिली ते 5वी, काही अंशापर्यंत जर 8वीपर्यंतही आपण म्हणूयात, आणि 6वी ते 8वीचे जे पेपर 2 साठी, म्हणजे इथं गणित, विज्ञान किंवा मग सामाजिक शास्त्र. आता एक कठीण पातळी जर आपल्याला या ठिकाणी पाहायची असेल तर या म्हणजे थोडक्यात पहिली ते 12वीपर्यंतचे पुस्तकं, कमीत कमी 10वीपर्यंतचे तरी पुस्तकं मित्रांनो आपण काय करायचे ते कंटेंट नॉलेज त्याचं थोडंसं वाचून बघायचं आहे. काय घटक काय दिलेले आहेत, कशा पद्धतीनं आहेत, हे जोपर्यंत आपण करणार नाहीत, हे जोपर्यंत आपल्याला समजणार नाही तो म्हणजे तोपर्यंत आपण परीक्षेला म्हणजे सहज प्रश्न आपण सोडू शकणार नाहीत. मित्रांनो, कंटेंट नॉलेज हे खूप महत्त्वाचं आहे. ते असे ज्ञान आपण घ्यायचं आहे. हे आपल्याला पहिली ते 12वीचे पुस्तक, पहिली दुसरीचे एवढं गरज लक्षात येणार नाही, परंतु वाचून आपण घ्यायला हरकत नाही. D.Ed B.Edची पुस्तकं बघा, Balmanasshastra आणि अध्यापनशास्त्र या विषयासाठी D.Ed B.Edच्या जे काही किंवा D.Edच्या अभ्यासक्रमातील जे पुस्तकं आहेत ते वाचायला पाहिजेत आपण, हेही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आता फेज 2 म्हणजे फेज 2मध्ये विषयवार सखोल अभ्यास 16 मार्च ते आपण 30 एप्रिल इथपर्यंत हे 15 दिवसाचा काळ आहे आणि त्या 15 दिवसाच्या काळामध्ये हा महत्त्वाचा असलेला काळ बघूयात. मग बघा, प्रत्येक विषयाला आपण न्याय द्यायचा आहे. Balmanasshastra, अध्यापनशास्त्र हे 30 गुणांसाठी आहे. हा विषय गेम चेंजर आहे, म्हणजे काय आहे, आपल्याला स्कोर देणारा आहे, आपल्याला आपली पात्रता सिद्ध करणारा विषय आहे. आपण सहज पात्र होऊ. उपपत्त्या, अवस्था, अध्यापन पद्धती जी आहे त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करायचे आणि केवळ पाठांतरावर किंवा भर न देता आपण अंडरस्टँडिंगवर किंवा आपल्या आकलनावर, त्याला आपण आकलन म्हणूयात, तर आकलनावर आपण काय करायचं आहे, भर द्यायचा आहे. बघा, त्यानंतर मराठी आणि इंग्रजी हे भाषा विषय आहेत. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर 30-30 गुणांसाठी आहेत. आता व्याकरणाचे नियम, शब्दसंग्रह रोज 1 तास आपण करायचे आहेत. उतारा सोडवण्याचा आपण सराव आठवड्यातून सध्या 2दा घ्या. त्यानंतर गणित पेपर 1 साठी जर मूलभूत म्हणजे जे बेसिक मॅथ आहे त्याच्यावर भर द्यायचा आहे. सूत्रपाठ करा आणि सूत्रपाठ करून आपण त्यातल्या ज्या ट्रिक्स आहेत त्या ट्रिक्स आपण जास्तीत जास्त करा. म्हणजे सूत्रपाठ करण्यापेक्षा आपण जास्त ट्रिक्सवर जर भर दिला तरीसुद्धा चालू शकतं, परंतु आपण हे गणितासाठी करणं गरजेचं आहे. फेज 3 मध्ये जर आपण पाहिलं तर बघा, सराव आणि वेळेचे नियोजन 1 मे ते 31 मे इथपर्यंत आपण करू शकतो. आतापर्यंत अभ्यास पूर्ण झालेला आपला असतो, 1 मे पर्यंत होईल, कारण आपण आतापासून जर तयारी केली, सुरू केली तर. त्यानंतर मग बघा, दररोज एक सराव प्रश्नपत्रिका आपण सोडवणे, म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं तर 2.5 तासाचा टायमर लावायचा आणि 150 प्रश्न आपण या ठिकाणी सोडवायचे. त्यानंतर स्वयंमूल्यांकन म्हणजे सेल्फ ॲनालिसिस करा. पेपर सोडवल्यावर किती मार्क्स मिळतात, कुठे चुकले याचे विश्लेषण करणं आपण गरजेचं आहे. OMR sheet आपल्याकडे असेल तर त्या OMR शीटवरचा सराव आपण त्या ठिकाणी म्हणजे सवय लावायची, त्याचा वापर करायचा, जेणेकरून मुख्य परीक्षेत आपला गोंधळ होणार नाही. आता त्यानंतर अंतिम उजळणी जी फेज 4मध्ये आपण या ठिकाणी घेतली आहे तर ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा, तो म्हणजे 1 जून ते परीक्षेच्या दिवसापर्यंत, म्हणजे शेवटच्या काही दिवसाचा हा भाग आहे. त्यामध्ये रिव्हिजन करायची, नवीन काही वाचायचं नाही, फक्त काढलेल्या ज्या नोट्स असतात त्या आपण वाचायच्या, महत्त्वाचे टॉपिक आपण समजून घ्यायचे, जे विषय कठीण वाटतात त्यांची आपण उजळणी करायची आहे. तर त्यानंतर आरोग्य मनशांती, म्हणजे परीक्षेच्या आधी आपले जे काही सगळे शिक्षक बांधव आहेत त्या सर्वांनी तणावमुक्त राहणं गरजेचं आहे. आपण तणावमुक्त व्हायचं आहे आणि परीक्षेला सामोरं जायचं आहे. तर आपण वेळ न लावता आपण सुरुवात करायची आहे. परीक्षा जर तुम्ही पास झालेला असाल आता ही CTET आणि TET तर तुमचं अभिनंदन आहे. परंतु जर समजा आपण महत्त्वाचं म्हणजे जर आपण काही गुणांवरून गेलेलो असेल तर आपण आतापासून सुरू करायचे. आम्ही तुमच्यासोबत आहोत. आपल्या प्रत्येक वेगवेगळ्या घटकांवर आम्ही व्हिडिओ घेऊन येणार आहोत, वेळोवेळी व्हिडिओ घेऊन येणार आहोत. विशेष म्हणजे आपण रोज एक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून Maha TETसाठी घेऊन येत आहोत. तर बघा, आजचा हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे Maha TET 2026ची ही स्ट्रॅटेजी, हा मास्टर प्लॅन, हे जर व्यवस्थित फॉलो केला आपण तर आपल्याला क्रॅक परीक्षा सहज करता येईल. या ठिकाणी आपण थांबूयात, पुढचा व्हिडिओ घेऊन येऊयात एका खास विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.